सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकता अभियानाअंतर्गत SANGLIत पदयात्रेचे आयोजन. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकता अभियान अंतर्गत जिल्हास्तरीय पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही पदयात्रा सकाळी साडेसात वाजता तरुण भारत स्टेडियम SANGLI येथून सुरू होऊन सिटी पोस्ट मार्गे शिवाजी क्रीडांगण या ठिकाणी सांगता झाली आणि या पदयात्रेत जास्तीत जास्त व्यक्तींनी सहभाग घेतला होता. मेरा युवा भारत युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालय, भारत सरकार यांच्यामार्फत दोन हजार पंचवीस हे वर्ष भारताचे लोहपुरुष आणि राष्ट्रीय एकात्मतेचे प्रमुख शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती वर्ष म्हणून साजरे केले जात आहे आणि त्याचे औचित्य साधून राष्ट्रीय एकता दिनानिमित्त एकतीस ऑक्टोबर ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान संपूर्ण भारतभर जिल्हास्तरीय पदयात्रा आयोजित केल्या जाणार आहेत. त्या अनुषंगाने SANGLI जिल्ह्यात ही पदयात्रा आयोजित केलेली आहे. या उपक्रमात जिल्हा प्रशासन, माय भारत, शाळा, महाविद्यालय, स्थानिक युवा संघटना, N S S, N C C स्वयंसेवक आणि भारत स्काउट गाईड युनिट्स यांचा सहभाग होता.
अर्थाने सर्वांना चितपरिचित असलेले आणि सर्वजण ज्यांच्यावर प्रेम करतात असे आपले आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नावाने आजचा आपला हा युनिटी मार्च आपण घेत आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आयुष्यामध्ये काहीतरी ध्येय असावं आणि ते एकच ध्येय जर का आपण आयुष्यात साकारलं तर निश्चितपणे आप-, आपल्याला मोठेपणा आयुष्यभर मिळतो. अनेकदा मुलं म्हणतात, अनेकदा मोठी माणसंही म्हणतात की मार्गक्रमण काय करावं याचे आदर्शच राहिलेले नाहीत. पण मला असं वाटतं की सरदार वल्लभभाई पटेल यांचं संपूर्ण आयुष्य हे अत्यंत आदर्शवादी आणि आदर्श घेण्यासारखं आहे आणि त्यांच्या मार्गाने जर का आपण चाललो तर चांगली मूल्य बाळगून हा देश आणि हे विश्व आपण सबळ करू शकतो, याची खऱ्या अर्थाने आठवण त्यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वातून आणि जीवन प्रवासातून होते. या देशामध्ये पाचशे पासष्ट प्रिन्सली स्टेट्स होते. प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे असे हे प्रिन्सली स्टेट्स होते आणि त्याच्यामुळे भारत अखंड राहू शकला नसता. आपल्याला एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाताना सुद्धा पासपोर्ट लागला असता. म्हणजे पुण्यावरून जर का तुम्हाला SANGLIला यायचं असेल किंवा SANGLIतून तुम्हाला पुण्याला जायचं असेल तर चार पाच ठिकाणचे पासपोर्ट घेऊनच आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रवेश करावा लागला असता. मात्र आज कुठलंही कागदपत्र न बाळगता आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो, कॉलेजेसमध्ये ऍडमिशन घेऊ शकतो, सगळ्या ठिकाणी जाऊन आपण नोकरी करू शकतो, कुठेही अडथळा येत नाही. आणि याचं खरं कारण आहे की सरदार वल्लभभाई पटेल त्यांनी ज्या
Bureau report, S B N Marathi, Sangli.